नमस्कार मित्रांनो, असं म्हणतात की संघर्ष हा कोणालाच चुकलेला नाही, पण जेव्हा संघर्ष करूनही माणूस थकतो तेव्हा मात्र असं काही पाहायला मिळतं आणि जगण्याची उमेद दुपटीने वाढते. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी आपला वनवा प्रोडक्शन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. असं म्हणतात की संघर्ष हा कोणालाच चुकलेला नाही, पण जेव्हा संघर्ष करूनही माणूस थकतो तेव्हा मात्र असं काही पाहायला मिळतं आणि जगण्याची उमेद दुपटीने वाढते. प्रत्येकाच्या आयुष्यात संघर्ष असतोच. काही लोकांच्या आयुष्यातील संघर्ष पाहून असं वाटतं की आपल्या आयुष्यातील दुःख खूप छोटी आहेत. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून या व्हिडिओमध्ये हात गमावलेली एक व्यक्ती एका हाताने फुलांची सुंदर माळ बनवताना दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून कोणीही भावूक होईल. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असून काही लोक आयुष्यात कितीही कटू प्रसंग आले तरी हार मानत नाहीत आणि परिस्थितीचा सामना करतात. असे लोक इतरांसाठी प्रेरणा असतात. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला वाटेल की खरा संघर्ष तर ही व्यक्ती करत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला एका फुल विक्रेत्याचे दुकान दिसत असून फुलं विकणाऱ्या व्यक्तीला एक हात नाही, त्यामुळे तो एका हाताने फुलांची माळ बनवताना दिसत आहे. व्हिडिओ तुम्हाला दिसेल की तो खूप सुंदर माळ बनवतो. त्याने बनवलेली माळ पाहून ही फुलांची माळ विकत घेणारे काका खूप खुश होतात. या व्यक्तीपासून खरं तर खूप काही शिकण्यासारखे आहे. आपल्याजवळ दोन हात, दोन पाय, दोन डोळे सर्व काही व्यवस्थित आहे तरी आपण काहीही करत नाही. पण या व्यक्तीला मात्र एक हात नसताना सुद्धा केवळ पोट भरण्यासाठी फुले विकताना दिसत आहे. या व्यक्तीचा संघर्ष पाहून तुम्हालाही नक्कीच प्रेरणा मिळेल. हा व्हिडिओ रोहिदास लोखंडे एकवीस या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केला असून या व्हिडिओवर बऱ्याच नेटकऱ्यांनी कमेंटचा पाऊस पाडला आहे. बऱ्याच जणांनी या व्यक्तीला सॅल्यूट केला असून तुमच्यामुळे एक जगण्याची नवी उमेद निर्माण झाली आहे अशा कमेंट केल्या असून तुम्हाला याबद्दल काय वाटतं त्या प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच द्या.